सांगलीचं राजकारण जर आपण पाहिलं तर सांगलीचं राजकारण दिवसेंदिवस वेगळ्या घडामोडी सोबत घेऊन येत आहे आणि मुद्दामून काही दिवसांपासून वेगवेगळे तर्क वितर्क विणले जात आहेत आणि आपणही त्याच चिंतेत होतो, त्याच विचारात होतो की सांगलीचं राजकारण नेमकं कोणत्या दिशेने जातं. म्हणून आज आजपर्यंत आपण तो व्हिडिओ करण्याचं थोडंसं टाळलं, कारण की कुठेतरी एक आशा होती, एक दुसरे समीकरणं पुढे येतील असंही बोललं जात होतं. पण सगळी समीकरणं बदलली, सगळी राजकीय गणितं बदलायला लागली आणि सांगलीचं राजकारण दिवसेंदिवस अत्यंत गुंतागुंतीचं व्हायला लागलं. आता अपक्ष म्हणून ते निवडणूक लढवत आहेत तर कोण आपल्या सगळ्यांना सांगायची गरज नाही, vishal patil अपक्ष निवडणूक लढवत आहेत. अशामध्ये कोणत्या पक्षावर कोणत्या उमेदवारावर त्याचा प्रभाव पडू शकतो, विपरीत की सकारात्मक. आता याचा प्रभाव नेमका कोणत्या पक्षावर पडणार, कोणत्या उमेदवारावर पडणार, सकारात्मक पडणार की नकारात्मक पडणार, की स्वतः vishal patil निवडून येऊ शकतात, असं वेगवेगळे तर्क आहेत. पण नेमकं होणार काय हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता सांगली मतदारसंघाचा जर आपण इतिहास पाहिला तर इथं जी ताकद आहे ती काँग्रेसची ताकद आपल्याला बऱ्याचदा दिसून आलेली आहे, मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. म्हणजे जर मोदी लाटेतही तिथली जी क्षमता होती, तिथला जो मतदार होता तो काँग्रेसशी जोडला गेलेला होता असंही आपल्याला बऱ्याचदा दिसून आलं. आता अशा परिस्थितीत तिथून काँग्रेसला जागा पाहिजे होती, कारण मागच्या वेळेचा जर विचार केला तर vishal patil यांचा काही म्हणजे एक लाखांनी माझ्या माहितीनुसार एक दीड लाखांनी पराभव झाला होता आणि तेव्हा वंचितनं जवळपास तीन साडेतीन लाख मतं घेतली होती. म्हणजे एकंदरीत हिशोब जर आपण केला तर वंचितनं जितकी मतं घेतली होती त्याच्या अर्धी जरी मतं मिळाली असती किंवा ती तितकी जर मतं मिळाली असती तर मोठ्या लीडनं vishal patil निवडून आले असते असं बोलल्या जातं. आता अशामध्ये प्रकाश आंबेडकर आणि आघाडी एकत्र येईल अशी चर्चा सुरू होती. असं जर समीकरण जमलं असतं तर यावेळी तिथला जो आघाडीचा उमेदवार होता तो निश्चितच निवडून येण्याची ताकद ठेवणारा होता, यात काहीही संशय नाही. पण आता वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यात बिनसलंय, थोडेसे काहीतरी घडामोडी घडल्या, दोघं वेगवेगळे झाले आणि स्वबळावर निवडणूक लढवत आहे. आता अशामध्ये वंचित यावेळेस तिथून कोणतं फॅक्टर ठरवणार आहे, कोणता उमेदवार देणार आहे आणि कोणती भूमिका घेणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. अशामध्ये जो शिवसेनेचा उमेदवार आहे आणि दुसरीकडून काँग्रेसचा जो इच्छुक उमेदवार आहे, या दोन्ही करून विचार केला तर काँग्रेस आपल्या हक्कावर तटस्थ आहे आणि शिवसेना ठाकरे गट आपल्या हक्कावर तटस्थ आहे. या दोन्हीमध्ये आता नेमकं काय होणार हा प्रश्न लागलाच होता. पण आता शिवसेनेचा विचार केला तर chandrahar patil हे शिवसेनेत नौके आहेत पण त्यांचा एक वलय आहे, स्वतःचा एक मतदार वर्ग, फॅन बेस आहे असं बोललं जातं. पण विशेष प्रश्न असा निर्माण होतो की जर कालच आलेल्या पक्षांमध्ये तुम्ही जर उमेदवारी देत असाल तर नाराजीचं थोडंसं नाट्य तर रंगणारच आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की जी जागा मुळात काँग्रेसची आहे ती काँग्रेसलाच मिळायला पाहिजे. हा म्हणजे जर आपण कोल्हापूरचा विचार केला तर तिथली जागा काँग्रेसला देण्यात आली शाहू महाराजांची, त्या ते तसे कारण सांगून शिवसेना कुठंतरी म्हणते की तडजोड करावी लागती, पण इथली तडजोड ही मान्य नसावी. पण अशामध्ये आता वंचित फॅक्टरचा महत्त्वाचा रोल सुरू कसा होतो तो बघूया. कारण हे सगळं समीकरण झाल्यानंतर किंवा महाविकास आघाडीनं नावं जाहीर केल्यानंतर दुसऱ्या दिवशी विशाल पाटील यांचे बंधू अकोल्याला गेले. अकोल्याला जाऊन त्यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आणि अनेक चर्चेंना उधाण आलं. आता काल परवाच प्रकाश आंबेडकरांनी स्टेटमेंट दिलं की विशाल पाटलांनी अर्ज भरावा, वंचित पाठिंबा देईल. म्हणजे वंचितनं जर विशाल पाटलांना पाठिंबा दिला तर सगळी समीकरणं बदलू शकतात. कारण की गेल्या निवडणुकीत तीन साडेतीन लाख मतं जर इथून घेतली गेली असेल तर निश्चितच इथं वंचितची पकड महत्त्वाची आहे. आणि वंचितचा जो मतदार आहे आणि काँग्रेसचा जो मतदार आहे, दोन्ही मतदार जवळपास सारख्या विचारसरणीचे आहे. आता विशाल पाटलाची एकूण जर आपण ताकद पाहिली तर ती निश्चितच जिंकून येण्यासारखी आहे. पण आता मतांची विभाजणी होऊन जे विद्यमान खासदार आहे sanjay kaka patil त्यांना याचा फायदा होतो की chandrahar patil यांना फायदा होतो. पण या सगळ्यांमध्ये जर आपण गणितीय थोडंसं विचार केला तर कुठे न कुठेतरी जो भाजपाच्या विरुद्ध विचार करणारा मतदार आहे तो chandrahar patil आणि काँग्रेस यामध्ये विभागला जाईल. त्यामध्ये वंचितनं जर उमेदवार दिला, आता शक्यता कमी आहे, पण जर तिथून स्वबळावर पुन्हा वंचित लढली तर आणखी समीकरणं क्लिष्ट होतील. पण आता वंचितचा पाठिंबा विशाल पाटलांना मिळाला आहे, त्यामुळे इथलं समीकरण विशाल पाटलाच्या ताकदीचं किंवा त्यांच्या पारड्यात जाणारं दिसतंय. पण आता नेमकं विशाल पाटील हे काय भूमिका घेतात, कारण अर्थातच पक्षाश्रेष्ठीकून त्यांना वारंवार फोन येत असतील, पण ते माघार घेणार नाही, कारण त्यांनी दोन फॉर्म भरलेले आहे. एकोणावीस तारखेपर्यंत काय होतं ते पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकोणावीस तारखेपर्यंत काँग्रेस हायकमांड काय निर्णय देते त्यावर ते कोणत्या पक्षाकडून, कोणत्या चिन्हाकडून आणि कोणाच्या पाठिंब्याकडून निवडून येतील हे सगळं वा लढतील का हे सगळे समीकरण स्पष्ट होणार आहे. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.